CHANDUR BAJAR तालुक्यात आज सकाळी दिनांक 9 एप्रिल रोजी 4:30 वाजतापासून 7:30 पर्यंत अचानक अवकाळी पावसाने तालुक्यातील कोदोरी, थुगाव पिंपरी, शिरसगाव कसबा, माधान या गावातील शेतात असलेल्या गहू, कांदा, संत्रा, केळी व आंबा या पिकांचे अवकाळी पावसाने व गारपिटीने अतोनात नुकसान केले आहे. तालुक्यात अचानक झालेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीने शेतकऱ्यांच्या शेतात असलेल्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मागील काही वर्षांपासून सतत होत असलेल्या अवकाळी अतिवृष्टी व गारपिटीमुळे शेतकरी हैराण झालेला आहे व आर्थिक संकटात सापडलेला आहे. प्रशासनाने तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत करावी व विमा द्यावा अशी मागणी CHANDUR BAJAR तालुक्यातील शेतकरी वर्गाकडून केली जात आहे. अचानक झालेल्या अवकाळी गारपिटीने शेतकऱ्यांच्या शेतात असलेल्या गहू, कांदा व संत्रा पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मागील काही वर्षांपासून सतत होत असलेल्या अवकाळी अतिवृष्टी व गारपिटीमुळे शेतकरी हैराण झालेला आहे व आर्थिक संकटात सापडलेला आहे. प्रशासनाने तातडीने पंचनामा करून शेतकऱ्यांना मदत करावी व विमा द्यावा. CHANDUR BAJAR तालुक्यातील झालेल्या अवकाळी पाऊस व गारपीटमुळे झालेल्या शेतातील पिकांच्या नुकसानीचे पंचनामे करण्याचा आदेश तलाठी व मंडळ अधिकारी यांना देण्यात आला आहे. AS news महाराष्ट्राकरिता CHANDUR BAJAR येथून प्रतिनिधी सागर सवळे.
CHANDUR BAJAR तालुक्यात नुकत्याच काही तासापूर्वी निंबोरा, कोदोरी, थुगाव पिपरी या परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात गारपीट झाल्यामुळे त्यांच्या शेतामध्ये असलेला गहू, कांदा आणि संत्रा पीक या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे या परिसरातील शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे. या व्हिडिओद्वारे माझी शासन आणि प्रशासनाला विनंती आहे की आपण तातडीने शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्यांच्या शेतीच्या नुकसानीचे पंचनामे करून त्यांना आर्थिक मदत द्यावी. त्याचप्रमाणे पीक विमा कंपनीला आदेश देऊन पीक विमा तातडीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा.
आज सकाळी जवळपास 5 वाजता दरम्यान पाऊस चालू झाला खूप जोरात, हवा पण खूप होती. त्यानंतर जवळपास 6:45च्या दरम्यान पाऊस आला. आपला पाऊस म्हणतो, गारपीट झाली खूप मोठी. गारची साईज पण जवळपास आवड्या एवढी गारीची साईज होती. आणि त्यामुळं आमच्या शेतामधील गहू, त्यानंतर संत्रा, कांदा, आंबा, ज्वारी आणि गावातील काही जणांच्या शेतकऱ्यांचा भाजीपाला या जनावरांच्या याचं पण खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आणि सरकारला माझी एवढी विनंती आहे की तुम्ही या आमच्या शेतामध्ये त्यांनी पाहणी करावी आणि आम्हाला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये नुकसान भरपाई करून द्यावी, 100% नुकसान भरपाई करून द्यावी, एवढी आम्हाला सरकारला विनंती आहे.